Maharashtra च्या राजकारणाची गणित बदलणारा, Maharashtra तल्या राजकीय तज्ञांचे अंदाज चुकवणारा, राजकीय विश्लेषकांच्या नजरा आसमानाकडे जाणारा आज हा Solapur आतला मेळावा Maharashtra तल्या राजकारणाची गणित बदलणारा हा मेळावा आहे. प्रकाश आंबेडकर उभे नाही, ते आपले बाप उभा आहे. अरे ज्या बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिला, जर बाबासाहेब आंबेडकर नावाचा माणूस जर या Maharashtra च्या मातीमध्ये जन्माला आला नसता तर हा गोपीचंद पडळकर Solapur आत व्यासपीठावरती बोलू शकला नसता. बाबासाहेब आंबेडकर नावाचा माणूस जर या Maharashtra मध्ये जन्माला आला नसता तर हे Maharashtra मध्ये जेवढे राजकर्ते झाले ते राजकर्ते जन्माला येऊ शकले नसते. मग वंचित आघाडीची निर्मिती कशासाठी आहे? माननीय प्रकाश आंबेडकर आणि ओबीसी साहेबांनी जी वंचित बहुजन आघाडीची निर्मिती केलेली आहे ती निर्मिती कशासाठी आहे मित्रांनो? अरे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, या तत्वावरती वंचित आघाडीची निर्मिती आहे. म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, Solapur लोकसभा मतदारसंघातल्या माझ्या बहुजन समाजाला अपील करतोय, राज्यातल्या बहुजन समाजाला अपील करतोय, मग त्या मराठ्यांच्या पोरांना माझा हात जोडून सांगणार, अरे बाबानो वंचित आघाडीत या आणि नेते व्हायची संधी वंचित आघाडीमध्ये आहे, तुम्ही वंचित आघाडीमध्ये या. काय लोकांना वाटतं की बाळासाहेबांची वंचित आघाडी म्हणजे कुठल्या तरी विशिष्ट समाजाची वंचित आघाडी आहे. अरे नाही मित्रांनो, मराठा समाजाला बौद्ध, चांभार, कुंभार, ढोर, नावी, साळी, तेली, कोष्टी, वंजारी, हटकर, धनगर, सनगर, रामोसी, वडार, बेडर, मुसलमान, लिंगायत, परीट, गडसी, डवरी, माकडवाला, ख्रिश्चनचा पोरगा, लोणाराचा पोरगा, गुरुवाचा पोरगा, कोळ्याचा पोरगा, यांच्या सगळ्यांच्या साठी ही वंचित आघाडी आहे. वंचित आघाडीला जात आहे का हो? आहे का? सगळे हात वर करून सांगा, वंचित आघाडीला धर्म आहे का हो? अरे आमच्या बापाचा अपमान केला, आमच्या आजोबाचा अपमान केला, आमच्या पजोबाचा अपमान केला आणि त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी.
तुम्ही आम्ही इथं आलो आहे. बरोबर का चुकीचं आहे? मुसलमानांना भीती घालायची, काँग्रेसनं वापरून घ्यायचं. दलितांना भीती घालायची, काँग्रेसनं वापरून घ्यायचा. अरे आता आमचा झेंडा असेल, दांडा आमचा असेल आणि नेता आमचा असेल, बरोबर ना? मग Solapur लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना माझी हात जोडून विनंती आहे, अरे ही निवडणूक माननीय सुशील कुमार शिंदे यांच्या विरोधातली ही निवडणूक नाही. हे निवडणूक सिद्धेश्वर महाराजांच्या विरोधातली निवडणूक नाही. ते विषय आपल्यासाठी महत्वाचे नाहीत मित्रांनो. आपली निवडणूक गावगाड्यातल्या शेवटच्या माणसाला सन्मान मिळवून देण्यासाठी ही निवडणूक आहे. गावगाड्यातल्या करपलेल्या चेहऱ्यावरती हास्य उमटवण्यासाठीची ही निवडणूक आहे. गावगाड्यातल्या माणसाला सरकारची योजना पोहोचवण्यासाठीची ही निवडणूक आहे. ही निवडणूक कुठल्या व्यक्तीच्या विरोधातली निवडणूक नाही मित्रांनो, ही विचाराच्या विरोधातली निवडणूक आहे. म्हणून प्रकाश आंबेडकरांचं मी लाख लाख धन्यवाद देतो, तुम्हाला आभार मानतो. अरे आमच्यासारख्या अनेक लाखो तरुणांना बाबासाहेबांच्या वारसाला मतदान करण्याची संधी मिळते आहे. Solapur वाल्यानो, तुम्ही नसीबवान आहात, नसीबवान आहात तुम्ही. प्रकाशजी आंबेडकर इथं येऊन उभा राहिलेले आहेत. प्रकाशजी आंबेडकरांचा जर पराभव झाला तर पुढच्या सत्तर वर्ष तुम्हाला कोणी तुमची माती उचलल्याशिवाय राहणार नाही. प्रकाश आंबेडकरांचा पराभव झाला तर त्यांची चूल पेटायची बंद होत नाही. पण या Maharashtra तली जी लोक डोळा लावून बसले की आता कोणतरी आपला नेता आलेला आहे आणि त्या नेत्यांचा दोन ते तीन लाखाच्या फरकानं विजय करणं हे या Solapur जनतेतल्या लोकांचं काम आहे. कराल की नाही विजय? कराल की नाही विजय? हात वर करून सांगा सगळे. मीडियावाल्या मित्रांना माझी विनंती आहे, सगळे हात मोठ बांधून सांगा. अरे वरची लोक, अरे ही निवडणूक आपल्या अस्मितेची निवडणूक आहे. ज्या लोकांनी आपल्याला आजपर्यंत वापरून घेतलं त्या लोकांना आता आपण वापरून घ्यायची वेळ आलेली आहे. ज्या लोकांनी आजपर्यंत आपल्याला मतासाठी वापर करून घेतला त्या लोकांनी आपल्याला मतदान करायचं आहे आणि त्या प्रस्थापित पार्ट्यांना मला सांगायचं आहे, अरे आम्ही तुम्हाला मतदान दिलंय, तुम्ही आता आम्हाला मतदान द्या. मी स्वतः सांगलीमधून निवडणूक लढवतोय, दोन लाखाच्या फरकानं मी स्वतः निवडून येणार आहे. जय हिंद, जय मल्हार, जय भीम, जय भारत.
Yes news Marathi आता मोबाईल ॲपवर. News web portal, YouTube, Facebook च्या सर्व बातम्या एकाच ठिकाणी. एकाहत्तर हजारांहून अधिक सबस्क्रायबर्स, एक कोटी पंचेचाळीस लाखांवर हिट्स असणारे येस न्यूज मराठीचे मोबाईल ॲप आजच प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा.